दिघीमध्ये प्रोटीन पझल शॉपमध्ये मारहाण, एकाचा मृत्यू. दिघी पोलीस स्टेशन हद्दीत झालेल्या भांडणात एकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार यश पाटोळे व प्रांजल तावरे यांच्या मालकीच्या प्रोटीन पझल शॉप या दुकानात गोपीनाथ उर्फ लल्ला वरपे आला आणि शिवीगाळ करून गोंधळ घालू लागला. या वादातून यश पाटोळे व प्रांजल तावरे या दोघांनी लोखंडी पहार व लोखंडी रॉडने गोपीनाथ वरपे याच्यावर हल्ला केला. या मारहाणीमध्ये गोपीनाथ वरपे गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सध्या पोलिसांनी आरोपी यश पाटोळे व प्रांजल तावरे या दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आज दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी दिघी पोलीस स्टेशन अंतर्गत चऱ्होली फाट्याजवळ यश पाटोळे व प्रांजल तावरे यांच्या मालकीच्या असणाऱ्या protein puzzle the healthiest treat या दुकानामध्ये ते दोघेजण उपस्थित असताना इसम नामे गोपीनाथ उर्फ लल्ला वरपे हा दुकानामध्ये येऊन सदर दोघांना शिवीगाळ करून त्या ठिकाणी गोंधळ घालू लागला. सदर गोंधळाचे रूप पर्यवसन भांडणामध्ये होऊन त्यामध्ये यश पाटोळे व प्रांजल तावरे यांनी गोपीनाथ उर्फ लल्ला वरपे यास लोखंडी पहार व लोखंडी रॉडने डोक्यावर आणि शरीरावर मारहाण करून गंभीर जखमी करून त्या ठिकाणावरून निघून ते पोलीस स्टेशनला आलेले आहेत. त्या अनुषंगानं जो जखमी गोपीनाथ उर्फ लल्ला वरपे यास हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता तो त्या ठिकाणी मयत झालेला आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने दिघी पोलीस स्टेशनला यश पाटोळे व प्रांजल तावरे यांच्याविरुद्ध BNS कलम 103 व 35 याप्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून दोघांनाही ताब्यात घेण्यात आलेले आहे. पुढील तपास दिघी पोलीस स्टेशन मार्फतीनं करण्यात येत आहे.